श्री एकनाथ गणपतराव खडसे यांनी एक लाख अठरा हजार दोनशे दोन ब्रास अतिरिक्त उत्खनन मौजे सातोड, तालुका मुक्ताईनगर या शिवारातून विना परवानगी अनधिकृतपणे उत्खनन केलं आणि त्या उत्खननाच्या संदर्भात स्थानिक आमदारांनी एस आय टीची मागणी केली आणि एस आय टीच्या सर्व रिपोर्टच्या आधारे साधारणतः एक करोड सदोतीस सदोतीस लाख चौदा हजार आठशे त्र्याऐंशी रुपयाची दंडाची कारवाई त्यांच्यावर झालेली आहे आणि त्यांच्या सर्व मिळकतींवर बोजे बसायला पाहिजे होते, त्यातले आता त्यांच्या वैयक्तिक त्यांच्या eknath khadse यांच्या एकोणपन्नास करोड एक लाख पंचावन्न हजार दोनशे ऐंशी रुपये एवढी दंडाची वसुली त्यांच्या इतर अधिकाऱ्यांवर बोजांवर मालक सदरी लावण्याचं काम नोटीसद्वारे झालेलं आहे. यासोबत मंदाकिनी खडसे यांची बावीस करोड बारा लाख शहाऐंशी हजार सहाशे पन्नास रुपये, रोहिणी खडसे यांचे तीस लाख ब्याऐंशी हजार तीन आठशे बत्तीस रुपये व परिवारातील काही सदस्यांचे सहासष्ट करोड चाळीस लाख नव्याण्णव हजार तीनशे वीस रुपये असे जवळजवळ eknath khadse यांनी एकशे सदोतीस करोड रुपये चौदा लाख एक्क्याऐंशी हजार आठशे त्र्याऐंशी रुपयाची शासनाची दिशाभूल करून अवैधरित्या वाम मार्गाने काळ्या मार्गाने पैसा कमवला, त्याचा यासाठी ठपका ठेवत त्यांच्यावर ही कारवाई झालेली आहे. खरं तर एकनाथ गणपत खडसे हे कायम आपण पाहतोय की आरोप करणे, प्रत्यारोप करणे, राज्याच्या प्रमुख नेत्यांना अगदी चुकीच्या पद्धतीने बोलणे ही त्यांची ही सवय आहे. स्वतः उलटा चोर कोतवाल को डाटे, म्हणजे स्वतः चोऱ्या करायच्या, स्वतः चुकीच्या मार्गाने जायचं आणि अजून पुन्हा वरतून शिरजोरपणा करायचा, ही त्यांची पद्धत होती. आज या कारवाईच्या माध्यमातून त्यांच्या आमची तर मागणी राहणार आहे. मी वैयक्तिक या प्रकरणामध्ये बऱ्याच दिवसापासून आम्ही मागणी केली होती, त्यामध्ये त्यांच्या ज्या मिळकती आहेत दहा टक्केच फक्त मिळकतीवर बोजा बसलेला आहे. पुन्हा अजून राहिलेल्या नव्वद टक्के मिळकतीवर बोजा बसवण्यासाठी आम्ही ती आग्रही मागणी धरणार आहे. या संदर्भात खरं तर खडसे साहेब म्हणत असतात एकीकडे की माझ्यावर अन्याय होतोय, त्या न्याय मागण्यासाठी उच्च न्यायालय औरंगाबाद इथे गेले होते, त्यांना कुठलाही रिलीफ कोर्टाने न्यायालयाने दिला नाही. म्हणजे याचाच अर्थ की या कारवाईमध्ये तथ्य होतं, त्यांनी सातोड या शिवारातल्या दोनशे पंचवीस ऑब्लिक दोन ऑब्लिक दोन या गट नंबरचा फक्त काही ब्रास उत्खननासाठी शेततळ्याच्या नावाने परवानगी घेतली आणि तिथल्या जाणाऱ्या हायवेला पूर्ण ही मुरुमाचं विक्री करून जवळजवळ दंडासकट एकशे सदोतीस करोड रुपयाचा माल त्यांनी त्या आधारे विकला. तो माल दंडात्मक कारवाई जरी एकशे सदोतीस करोड रुपयाची असेल पण त्याच्या पंचवीस टक्के तरी त्यांनी तो माल विकला, म्हणून त्यांच्यावरती पाचपट कारवाई झाली असेल. पण चोऱ्या करायच्या, शासनाला लुटायचं, ते स्वतः महसूल मंत्री होते, त्यांना M L R C code सगळे माहिती आहेत, शासनाचे नियम त्यांना माहिती आहेत, तरतुदी माहिती आहेत आणि त्या आधारे त्यांनी ही चोरी केलेली आहे. आणि त्याच्यावर या संदर्भातल्या सर्व त्यांच्या मिळकतीवर त्या संबंधित सातोड, घोडसगाव, हरताळे, कोथळी आणि मुक्ताईनगर येथील विविध स्थावर मालमत्तांवर, शेत जमिनीवर, एन ए प्लॉट्स आणि गावरा गा, गावाला लागून असलेल्या जमिनीवर आता यांच्यावर बोजे बसलेले आहेत.